श्री क्षेत्र आदमापूर संत बाळूमामा यांची बगा नंबर सात पालखी आज जखिणवाडी या गावामध्ये नऊ दिनांक नऊ पासून आलेले आहे. तरी अनेक भाविकांनी संत बाळूमामांच्या पालखी सोहळ्याच्या पालखी सोहळ्याचा पालखीचे दर्शन घेतलेले आहे. इकडं प्रसादाचं काम, प्रसादाचं प्रसाद करायचं चाललेलं आहे.
जातो माझ्या वाटेला या बघा या वाटेला, वळवी तुझ्या जाग्याला या बघा या जाग्याला. वळवी तुझ्या जाग्याला या बघा या जाग्याला. शेडजीच्या वाड्याला या बघा या वाड्याला, शेडजीच्या वाड्याला या बघा या वाड्याला. बघा या काढून या बघा या सोन्याला.
कोडे गेलं पडून या बघा या पडून, चंदुलाल शेडजीला या बघा या शेडजीला. चंदुलाल शेडजीला, चंदुलाल शेडजी काय लागला आता बोलायला? तर म्हणला मी जेवण करणार नाही त्या जाग्याला.
असं म्हणल्या बराबर बिचारा पडला.
आणि सोडलं त्या जाग्याला, मयापाला बोलवून घेतलं पाहिजे म्हणलं आपण या जाग्याला. गयाला लागल्या.
सगळ्याला लागेल्या. निघून वेगा चालल्या मार्गाला लागेल्या. बोला गेल्या माया माझ्या गावड्याला, अरे माया पाया गावड्याला.
त्यांनी विचार केला मनाला स्वतः मात्र चंदुलाल शेटजीनं काय केलं त्या जाग्याला
अरे निघून गेले पाहिजे मात्र आकुळ गावाला.
गाड्याला मायापाला सांगितलं पाहिजे, मुलानं तुझ्या अन्न पाणी सोडलं या, अन्न पाणी खायना झालं असं झालं या, एवढंच राहिला आता बोला. फुलामध्ये फुल शोभे गुलाबाच, याड मला लागेल या बाळू मामाच, याड मला लागेल या बाळू मामाच. याड मला लागेल या बाळू मामा. फुलामध्ये फुल शोभे जाई जुईच, अरे याड मला लागेल या विठ्ठल बिरूच, याड मला लागेल या विठ्ठल बिरूच. याड मला लागेल या विठ्ठल बिरूच, याड मला लागेल या विठ्ठल बिरूच. माया पात्या गावड्यानं या माया गावड्यानं
विचार केला मनाला या बघाया मनाला.
मनाला माया गावड्यानं काय केलं त्या जाग्याला?
माया बागावड्याने विचार केला मनाला, निघून गेला मात्र जाग्याला, एवढ्याच मात्र देवाला.
बोलायला मुलानं तुझ्या अन्न पाणी सोडलं या, मुलगा म्हणला तुझा घेऊन जा बाबा या जाग्याला.
जाग्याला
लागेल्या
जाग्याला
लागेल्या मुलाला लागेल्या
जाग्याला.
लागेल्या.